नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, कोरोनाच्या संकटातून म्हणजेच कोरोनाच्या भीतीतून म्हणा किंवा कोरोनामधून म्हणा, आताच आपण बाहेर आलेलो आहोत आणि अशा याच्यात पुन्हा एक Virus डोकं बाहेर काढायला लागलेला आहे. जसं की तुम्ही थंबनेलवर बघितलं असेल, आज आपण बोलणार आहोत एच एम पी व्ही म्हणजेच ह्युमन मेटान्युमो व्हायरसबद्दल. हा नेमका काय आहे, या आजाराची किंवा या व्हायरसची लक्षणे काय आहेत, याच्यावर उपचार काय आहे आणि याची गंभीरता काय आहे, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. आणि शेवटला मी तुम्हाला काही ॲडिशनल हेल्थ टिप्स सुद्धा देणार आहे. तर ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्की करून घ्या आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण आपले नातेवाईक, मित्र या सर्वांना या व्हिडिओचा फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर मित्रांनो, एच एम पी व्ही हा कोरोनाप्रमाणे चीनमधून आलेलाच एक Virus आहे आणि सर्वात पहिले नेदरलँडमध्ये दोन हजार एक मध्ये हा Virus आढळून आला होता. आणि स्पेशली थंडीच्या दिवसांमध्ये, खास करून आपल्या जे हिवाळा आहे या हिवाळ्यामध्ये हा जास्त इफेक्टिव्ह असतो, म्हणजे जास्त प्रभाव करू शकतो, कारण ऑलरेडी सर्दी खोकला असे आजार हिवाळ्यामध्ये जास्त पसरतात, तर त्यामुळे हा जास्त इफेक्टिव्ह असतो आणि आपल्या लंग्सला म्हणजेच आपल्या फुफ्फुसांवर परिणाम करणारा हा एक Virus आहे. तर आता याचे लक्षणं आपण बघूया. तर मित्रांनो, याची लक्षणं आहेत ताप, सर्दी, खोकला, घसा खवखवणं आणि विकनेस वगैरे. आणि जसं की कोरोनामध्ये हीच लक्षणं आपल्याला दिसत होती, तर त्याप्रमाणे याच्यात देखील ताप, सर्दी, खोकला, घसा खवखवणे ही लक्षणं आहेत. पण जर काही सिव्हिअर केस असेल, म्हणजे एखाद्याला ऑलरेडी फुफ्फुसांचा वगैरे आजार असेल किंवा इतर काही त्रास असेल, तर अशा काही व्यक्तींना ऑक्सिजन वगैरे लावायची सुद्धा गरज पडू शकते. तर त्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आता सुविधा पण करण्यात आलेल्या आहेत. नाशिक, नांदेड, बीड अशा बऱ्याच ठिकाणी, मुंबईला बऱ्याच ठिकाणी याच्या सुविधाही आहेत. पण याची गंभीरता काय आहे ते आपण नंतर बघूया. तर मित्रांनो, याच्यावर उपचार काय आहे, तर याच्यावर खास अशी काही वॅक्सिन किंवा दुसरे अँटीबायोटिक्स आलेले नाहीयेत. पण बरेच जण व्यवस्थित आराम करून, व्यवस्थित डाएट घेऊन किंवा बॉडीला हायड्रेटेड ठेवून, म्हणजेच आपल्या पाण्याचे लेवल वगैरे बॉडीतला मेंटेन करून बरेच जण याच्यातून बाहेर पडतायत. तर आता आपण बघूया की याची गंभीरता काय आहे. तर मित्रांनो, याची गंभीरता म्हणजे जे कोणी लहान मुलं आहेत किंवा प्रौढ व्यक्ती आहेत, वयस्कर व्यक्ती आहेत किंवा जे आधीच लंग्सच्या म्हणजेच फुफ्फुसांच्या आजारांनी जे ग्रासलेले आहेत किंवा ज्यांची इम्युनिटी वीक आहे, अशा लोकांना याचा जास्त त्रास होऊ शकतो. तर मित्रांनो, आता आपण बघितलं की नेमका एच एम पी व्ही काय आहे, याची लक्षणं काय आहेत, याच्यावर उपचार काय आहे आणि याची गंभीरता काय आहे. तर मित्रांनो, गंभीरता याबद्दल अजून एक तुम्हाला सांगू इच्छितो की फारसा गंभीर म्हणजे आता जसं तुमच्या लक्षात आलं असेल की ताप, सर्दी, खोकला, घसा खवखवणं ही जर याची लक्षणं आहेत आणि याच्यावर एखादं वॅक्सिन प्रॉपर अजून नाहीये, याचा अर्थ आपण याच्यातून बाहेर पडू शकतो. काहीही केलं म्हणजे घरगुती इलाज जसे आपण करतो ते करून आपण याच्यातून बाहेर पडू शकतो. तर आता तर मित्रांनो आता वेळ झाली आहे ॲडिशनल हेल्थ टिप्सची की जे अशा व्हायरससाठी, कारण बघा मित्रांनो कोरोना नंतर आता असे Virus येतच राहणार आणि आपल्याला किंवा न यावेत अशीच आपण अपेक्षा करूया, पण जर येत राहिले किंवा नाही जरी आले तरी मित्रांनो आपण आपली इम्युनिटी ही स्ट्रॉंग ठेवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला आपल्या लाईफस्टाईलमध्ये daily exercise, proper diet, rest हे पण फार गरजेचे आहे. कारण आजकाल इलेक्ट्रॉनिक्सच्या जगामध्ये जसं मोबाईल आहे, कम्प्युटर आहे, या इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसच्या जगामध्ये झोप बरीच कमी झालेली आहे. रात्रभर किंवा उशिरापर्यंत आपण मोबाईल बघतो, खाण्यापिण्याकडे लक्ष नाही, एक्सरसाइजकडे अजिबात नाही, वेळ नाहीये, फास्ट लाईफस्टाईल आहे, ही सगळी कारणं आपल्याकडे आहेत. पण मित्रांनो मग असे जेव्हा Virus येतात तेव्हा कंपल्सरी आपल्याला आपल्या हेल्थकडे लक्ष द्यावंच लागतं. तर त्यामुळे थोडा का होईना कुठल्याही प्रकारचा तुम्ही योगा करा, वॉकिंग करा, सायकलिंग करा, कुठलाही कुठलीही एक्सरसाइज करा, जिम करा, पण डेली कमीत कमी अर्धा तास, अर्धा ते पाऊण तास आपल्या हेल्थसाठी आपण दिला पाहिजे. आणि त्यानंतर आपण काय खातोय पितोय म्हणजेच फास्ट फूड, जंक फूड थोडंसं अवॉइड करा. जे काही हेल्दी खाऊ शकता, हेल्दी ऑप्शन्स जे काही आपल्या डेली डाएटमध्ये इन्क्लूड करू शकता ते करा. त्यानंतर प्रॉपर हायड्रेशन ठेवा, म्हणजेच पाणी भरपूर पिजा. आता हिवाळ्याचे दिवस आहेत तर तहान लागेल तेव्हाच पाणी प्यायचं असं नाहीये. पाणी हे आपण दिवसातून सात ग्लास तरी कमीत कमी पिलंच पाहिजे. आणि मित्रांनो त्याचबरोबर विटॅमिन्स, विटॅमिन्स आपण बरेचसे इग्नोर करत असतो, तर त्या गोष्टींकडे पण लक्ष द्या आणि खुश राहायचा, हॅपी राहायचा प्रयत्न करा. कारण बरेच जण कोरोनामध्ये पण आपण बघितलं की असं जे काही Virus आलं, अचानक काही आलं तर त्यावेळेला खूप भीतीदायक वातावरण पसरलं होतं. तर असं काहीच नाही, पॅनिक होऊन जाऊ नका. घरगुती इलाजासोबत आपण थोडेफार औषधं यांची साथ घेऊन सुद्धा आपण याच्यातून बरे होऊ शकतो. आणि ज्यांची इम्युनिटी स्ट्रॉंग आहे त्यांना त्याच्यापासून फारसा काही धोका नाहीये, तर त्यामुळे पॅनिक व्हायचं काहीही कारण नाहीये. फक्त स्वतःची काळजी घ्या आणि ज्या आता हेल्थ टिप्स दिल्या त्याला फॉलो करा, नक्कीच तुम्ही हेल्दी राहाल. तर मित्रांनो हा व्हिडिओ पुन्हा एकदा सांगेल, शेअर करायला विसरू नका आणि अशाच हेल्थ टिप्ससाठी किंवा चांगल्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. काळजी घ्या, धन्यवाद.